आज आपण एक छान आणि गमतीदार गोष्ट आणि त्याचबरोबर गोष्टीतली कविता पाहणार आहोत. तुम्हाला माहित आहे का रे, तुम्ही एलियनचं नाव ऐकल्याचं? एलियन ऐकलेत तुम्ही? पाहिलेत एलियन? एलियन पाहिलेत? ओके. मग आता तुम्ही पुस्तक काढा, पान नंबर तीन काढा बरं. पान नंबर तीन वर त्या चित्रामध्ये एलियन दिसतायत का बघा बरं.
हो.
दिसतायत एलियन? माणसासारखे वाटतात का ते?
नाही.
माणसांपेक्षा थोडे वेगळे वाटतात नाही का? हा, मग माणसांपेक्षा वेगळे वाटणारे हे जे दिसतायत की नाही, ते आहेत मंगळावरची मुलं. ती कोण आहेत?
मंगळावरची मुलं.
आणि मंगळ कोण? मंगळ हा एक ग्रह आहे. मंगळ हा एक ग्रह आहे. आणि या मंगळावरची मुलं, आपण, तुम्ही कुठची मुलं आहेत? तुम्ही पृथ्वीवरची मुलं आहात. तुम्ही कुठची मुलं आहात? पृथ्वीवर राहतात. पृथ्वी हा सुद्धा काय आहे? एक ग्रह आहे. कळले की नाही? सॉरी, मंगळावरची शाळा. आणि या मंगळावरची मुलं शाळेत जातात बरं का. तुम्ही पण पृथ्वीवरची मुलं शाळेत येतात, पण या पृथ्वीवरची तुम्ही मुलं शाळेमध्ये येतात तर तुम्ही दप्तर घेऊन येतात नाही का? दप्तरामध्ये वह्या, पुस्तक, कंपास, केवढं ते ओझं असतं तुमच्या पाठीवर, हो की नाही? पण ही मंगळावरची मुलं आहेत की नाही, त्यांच्याकडे पाटी पुस्तक काहीच नसतं. अशी ही मंगळावरची मुलं पृथ्वीवर आलेली आहेत. अशी गमतीदार कविता कवी फादर फिलिप करवालो यांनी लिहिलेली आहे. कवितेचे कवी कोण आहे?
Father Philip Carvalho.
नाव आहे का बरं? बघा बरं खाली कोण आहे ते ह्या कवितेचे कवी कोण आहे?
कवी.
Father Philip Carvalho.
एक काल्पनिक गोष्ट त्यांनी सांगितलेली आहे, काल्पनिक कविता सांगितलेली आहे आपल्याला की बघा, ही मंगळावरची मुलं पृथ्वीवर आली आणि तिकडच्या सगळ्या गमती जमती आपल्याला सांगायला लागली आणि पटकन गंमत जम्मत सगळी सांगितली आणि दिसेनाशी पण झाली. आपण आता कवितेमध्ये ते पाहणार आहोत. मी कविता वाचून दाखवतेय, तुम्ही प्रत्येक ओळीवर बोट ठेवा. मंगळावरची मुले पृथ्वीवर आली, शाळेतल्या गमती सांगू लागली. मंगळावरच्या शाळेत पाटी पेन्सिल नसते, पुस्तकांचे ओझे खांद्यावर नसते. संगणक पेटीच वर्गात असते, शिक्षकांच्या हातात पुस्तक नसते. मुलांपाशी असते संगणक डबी, तिच्यात असते सगळी खुबी. इतक्यात तबकडी चमकू लागली, मुलांना घेऊन भुरकन गेली. भुरकन गेली, भुरकन गेली म्हणजे कशी गेली रे? पटकन गेली. आपण कसं विमानात बसून भुरकन जातो, बरोबर की नाही? बघा, मंगळ हा एक काय आहे? ग्रह आहे. मी आता तुमच्यापैकी काहींना ग्रह बनवते इथे. हा बघा, मी बोलवेल त्यांनी यायचंय. हा चला, सूर्य पटकन ये, असं धरून उभं राहायचं. हा हा कोण आहे?
सूर्य.
आणि सूर्याच्या भोवती फिरणारे हे बाकीचे आठ ग्रह आहेत. कळलं की नाही? ग्रह आणि उपग्रह सूर्याच्या भोवती फिरतात. त्यातला पृथ्वी हा एक ग्रह आहे. सूर्याच्या अगदी जवळ आहे बुध. चल ये ग तू, ये उभे राहा. बुध. त्यानंतर आहे शुक्र. हा कोणता ग्रह असेल सांगा बरं?
पृथ्वी.
Very good. काय आहे?
पृथ्वी.
पृथ्वी. दिसते की नाही ते हिरवगार? हिरव्या दिसते, निळं दिसते, म्हणजे पाणी दिसते, झाडं दिसते, हो की नाही? पृथ्वीवर हे सगळं आहे. चला पुढे सरक या बाजूला. हा बघा, हा जो दिसतोय की नाही तांबूस रंगाचा, हा आहे मंगळ. आता मी तुम्हाला सांगणार आहे ह्याला मंगळ का म्हणतात. ये, हा आहे गुरु.
हा आहे शनी, ह्याला वलय आहे बघा, हा आहे शनी. हा आहे नीट सगळ्यांनी समान रेषेत त्या बाजूला युरेनस. आणि हा आहे नेपच्यून. पकडा सगळ्यांनी, असं नीट पकडा सगळ्यांनी. बघा हा इथे. आता हा सूर्य, हा कोण आहे? पटकन सांगायचंय मला, कोण आहे?
तांबू.
तू कोण आहे? मोठ्याने बोल. बुध. तू कोण आहे? मोठ्याने बोल.
शुक्र.
सांग कोण आहे? पृथ्वी.
मी.
बरोबर आहे. कोण आहे?
मंगळ.
मंगळ. कोण आहे तू? हा, गुरु. शनी,
शनी.
युरेनस आणि हा आहे नेपच्यून. आता या मंगळावरची मुलं, हा तांबूस रंगाचा दिसणारा मंगळ, या मंगळावरची मुलं इथे पृथ्वीवर आली, कळलं की नाही? आणि पृथ्वीवर येऊन काय करू लागली ती? मंगळावरच्या गमती जमती त्यांनी सांगायला सुरुवात केली. तिकडची सगळी शिकणारी मुलं होती बरं का. तुम्ही कसे शिकताय शाळेत तशी ती शिकणारी मुलं पृथ्वीवर आली. पृथ्वीवर म्हणजे धरतीवर, त्याला दुसरा समानार्थी शब्द आहे पृथ्वीला. पृथ्वी, धरती, धरणी, बरेच शब्द आहेत. भूमी, वसुंधरा, हे सगळे समानार्थी शब्द आहेत. हा, मंगळावरची मुलं पृथ्वीवर आली आणि तिकडच्या गमती जमती सांगायला लागली. बघा, ही बघा आलीत मुलं, दिसते का? आलीत की नाही मुलं? हा, ही मुलं काय आता करायला लागलेली आहेत? आपल्याला येऊन गमती जमती सांगायला लागलेली आहे. कुठच्या गमती जमती सांगतायत?
शाळेतल्या.
कुठच्या गमती जमती सांगतायत?
शाळेतल्या.
त्यांच्या शाळेतल्या गमती जमती. बघा खालती दिसतायत मुलं, तो दिसतंय की नाही? आपल्या मुलांना गमती जमती सांगतायत. काय सांगतायत? काय सांगतायत बघा. मंगळावरच्या शाळेत पाटी पेन्सिल नसते, आपल्याला पाटी पेन्सिल लागते, बरोबर आहे की नाही? वही लागते.
पेन्सिल.
आणि पुस्तकांचं ओझं खांद्यावर नसते. काय गंमत सांगितली त्यांनी?
पुस्तकाचं ओझं खांद्यावर नसते.
नसते. संगणक पेटी वर्गात असते. काय असते वर्गामध्ये?
संगणक पेटी.
संगणक पेटी असते. संगणक पेटी ही बघा, संगणक पेटी आहे. आपल्याकडे पण आहे की नाही संगणक? आपण सुद्धा संगणकावर खूप कामं करू शकतात. संगणकाचंच युग आहे आता, सगळी कामं संगणकावर होतात. कळलं की नाही? रोबोट आहेत, रोबोट सुद्धा सगळी कामं करतो. पण मंगळावरच्या शाळेमध्ये तर मुलांना शाळेमध्ये वह्या पुस्तकं नाहीत. संगणक पेटीमधून, बघा ती संगणक पेटी आहे, ही मुलं सांगतायत की आम्हाला संगणक पेटीतनं सगळं शिकवलं जातं. शिक्षकांच्या हातामध्ये अशा प्रकारचं पुस्तक नसतं, सगळं संगणकातनं शिकवतात.
नसतो.
पण हे खरं आहे का रे? हे खरं आहे का? हे खरं नाहीये, ही एक कल्पना आहे. कळलं की नाही? असं त्यांनी एक सांगितलेलं आहे, ही वास्तवता नाही. सांगते मी तुम्हाला पुढे, आपण बघूया. मग जर वही पुस्तक नसते तर मग मुलं अभ्यास कशी करतात? मुलांजवळ एक संगणकाची डबी असते. बघा दिसते संगणकाची डबी. त्या डबीतनं मुलं अभ्यास करतात. त्या डबीतनं मुलं अभ्यास करतात.
अभ्यास करतात.
आपल्याकडे सुद्धा संगणकाचे वेगवेगळे पार्ट आहेत. संगणकाचा मेंदू कोण आहे? संगणकाचा मेंदू कोण? काय असं संगणकामध्ये महत्वाचं? एक संगणक डबी असते आणि त्या डबीमध्ये सगळी खुबी असते. खुबी म्हणजे काय? खुबी म्हणजे कौशल्य, विशेष वैशिष्ट्य. आपल्याकडे संगणकाचा सीपीयू असतो. सीपीयू म्हणजे संगणकाचा मेंदू. त्याच्यामध्ये सगळी माहिती साठवलेली असते. कळलं की नाही? त्याच्यातनं आपल्याला सगळी माहिती मिळू शकते. मग तशीच त्यांच्याकडे एक डबी असते आणि त्या डबीमध्ये सगळं सगळा अभ्यास दिलेला असतो. त्याच्यावरनं ती मुलं अभ्यास करतात असं कवी म्हणतायत.
आता हे सगळं ही मंगळावरची मुलं आपल्या पृथ्वीवरच्या मुलांना सांगत होती. सगळे त्यांनी थोडं ते थोड्याच वेळासाठी आले होते, हा, खूप वेळासाठी नाही, अगदी थोड्या वेळासाठी ते आले होते, कारण त्यांना लगेच जायचं होतं. आणि मग त्यांची वेळ झाली. तितक्यात तबकडी जी होती, ज्या तबकडीतनं ते आले होते की नाही, आपण कसं विमानात जातो वरवर जातो की नाही, खूप दूरवर, आपण दूरचा प्रवास कशाने करतो?
हो.
विमानाने करतो की नाही?
Teacher
तसं तसं ती मुलं ती मुलं कशातनं आली होती? एका डबीतनं आली होती.
U F O.
ही ती डबी दाखवते बघा,
मस्त.
ही ती डबी, कळलं की नाही? तबकडी, ही तबकडी चमकायला लागली. तबकडी सांग तर एवढ्यात ती तबकडी काय झाली? चमकली, म्हणजे वेळ झाली, वेळ संपली, चला आता निघूया. आणि पटकन ती मुलं त्याच्यात बसली त्या तबकडीमध्ये आणि निघाली. कळलं? कळलं का? असं कवी फादर फिलिप करवालो यांनी म्हटलेलं आहे की मंगळावरची मुलं आपल्याकडे एकदा आलेली होती. एका पिक्चरमध्ये सुद्धा, कहो ना प्यार हे पिक्चर माहिती आहे ना, त्या पिक्चरमध्ये सुद्धा एलियन दाखवले होते. काही खूप दहा हजार वर्षापूर्वी वगैरे असं म्हणतात की आपल्या पृथ्वीवर एलियन आले होते आणि ते असावेत असं म्हणतात. मंगळावर सुद्धा, हा जो मंगळ आहे की नाही, या मंगळावर आता शास्त्रज्ञांनी शोध घ्यायला लावलेले आहेत की मंगळावर जीवसृष्टी असू शकते. तिथे पाणी आहे, तिथे ऑक्सिजन आहे, तिथे कार्बन डायऑक्साईड आहे, पण तिकडे जी सूक्ष्म जंतू आहेत, म्हणजे पाणी आहे पण ते पाणी गोठलेल्या अवस्थेत आहे, कळलं की नाही? आणि त्याच्या खाली सूक्ष्म जीव असण्याची शक्यता आहे, म्हणून मंगळावर वस्ती होऊ शकते, कळलं की नाही? म्हणून मंगळा कवीने म्हटलेले आहे की मंगळावरची मुलं अशी आपल्याकडे आली आणि अशा गमती जमती सांगू लागलेली आहे. आता ही आपली पृथ्वी आहे. तुम्ही पुढे मोठे झाल्यानंतर तुम्हाला भूगोलामध्ये हे सगळं आहे. हा सूर्य आहे आणि हे सूर्याचे बाकीचे सूर्याभोवती फिरणारे ग्रह आहेत. हे ग्रह स्वतःभोवती फिरतात आणि सूर्याभोवती फिरतात.
पृथ्वी पण स्वतःभोवती फिरते. हे बघा, अशी पश्चिमेकडून पूर्वेकडे, पश्चिमेकडून पूर्वेकडे अशी गोल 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 फिरते हळू, आणि चोवीस तासात एक प्रदक्षिणा स्वतःभोवती पूर्ण करते. जेव्हा ती स्वतःभोवती फिरते तेव्हाच ती हळूहळू हळूहळू सूर्याभोवती सुद्धा हळूहळू ती सूर्याभोवती सुद्धा फिरते. तर सूर्याभोवती फिरायला तिला तीनशे पासष्ट दिवस म्हणजे एक वर्ष लागतं आणि स्वतःभोवती फिरायला चोवीस तास लागतात. म्हणून चोवीस तासाचा एक दिवस, चोवीस तासाचा एक दिवस. कळलं? मग ही जी आहे ना, ह्याला म्हणतात सूर्यमाला. सूर्य आणि त्याच्या भोवती फिरणारे हे ग्रह, सूर्य आणि त्याच्या भोवती फिरणारे हे ग्रह यांची मिळून बनलेली आहे सूर्यमाला आणि त्याच्यातलाच हा एक मंगळ ग्रह. कळलं? बघा, माझ्याकडे एक चित्र पण आहे, तुम्हाला दाखवते मी. हे बघा, हा सूर्य आहे आणि सूर्यमालेभोवती हे बघा ग्रह आहे. हे ग्रह अशा प्रकारे फिरतायत. ही त्यांची कक्षा आहे फिरण्याची. कळलं का? दिसते का? ही सूर्यमाला आहे. काय आहे? सूर्यमाला. आलं लक्षात? तुम्हाला कविता कळली? सगळ्यांना कविता समजली का? या इथे चला. आता मी तुम्हाला आता मी तुम्हाला ना ही कविता कशी म्हणायची छान तालासुरात ते दाखवते. कविता तोंडपाठ करायची आहे.
तिच्या पाठ्यपुस्तकातील कविता सादर करण्याचा प्रयत्न करत आहे. आपणास माझी कविता गायन आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे पुढील कवितांचे नोटिफिकेशन आपल्याला मिळेल. अभ्यास गुणवत्तेचा शैक्षणिक व्हिडिओ निर्मिती शिवाजी वामन. पृथ्वीवर आली, शाळेतल्या गमती सांगू लागली. मंगळावरची मुले पृथ्वीवर आली, शाळेतल्या गमती सांगू लागली.
मंगळावरच्या शाळेत पाटी पेन्सिल नसते, पुस्तकाचे ओझे खांद्यावर नसते. मंगळावरच्या शाळेत पाटी पेन्सिल नसते, पुस्तकांचे ओझे खांद्यावर नसते. मंगळावरची मुले पृथ्वीवर आली, शाळेतल्या गमती सांगू लागली. संगणक पेटीच वर्गात असते, शिक्षकांच्या हातात पुस्तक नसते. संगणक पेटीच वर्गात असते, शिक्षकांच्या हातात पुस्तक नसते. मंगळावरची मुले पृथ्वीवर आली, शाळेतल्या गमती सांगू लागली. मुलांपाशी असते संगणक डबी, तिच्यात असते सगळी खुबी. मुलांपाशी असते संगणक डबी, तिच्यात असते सगळी खुबी. मंगळावरची मुले पृथ्वीवर आली, शाळेतल्या गमती सांगू लागली. इतक्यात तबकडी चमकू लागली, मुलांना घेऊन भुरकन गेली. इतक्यात तबकडी चमकू लागली, मुलांना घेऊन भुरकन गेली. मंगळावरची मुले पृथ्वीवर आली, शाळेतल्या गमती सांगू लागली. मंगळावरची मुले पृथ्वीवर आली, शाळेतल्या गमती सांगू लागली. शाळेतल्या गमती सांगू लागली. शाळेतल्या गमती सांगू लागली. मी गायलेल्या.